शाळा स्थापन केली आणि आज त्या शाळेमध्ये जवळजवळ सोळाशे मुलं ही मराठीमध्ये शिक्षण घेत आहेत. याच्या व्यतिरिक्त आपण इंग्रजी मीडियमच्या शाळा केल्या, कॉलेज केलं आहे आणि एक तऱ्हेने ठाण्यातल्या लोकांना एवढी वर्ष आपण शिक्षणासारखं पवित्र दान करताय.
खरंच आपण सगळ्यांकडून होऊ द्यात, कारण या स्तुत्य उपक्रमासाठी शिक्षण मंत्र्यांचं इथं येणं आणि त्यांच्या उपस्थितीमध्ये या डिग्री कॉलेजचं उद्घाटन होणं हे खरंच हा भाग्याचा क्षण आहे, आनंदाचा म्हणजे अवघ्या Maharashtra साठी आनंदाचा दिवस, कारण आपल्या मुख्यमंत्री साहेबांचा उद्या वाढदिवस आहे आणि तो आपण पूर्वसंध्येला आपण सगळेजण मिळून साजरा करीत आहोत. सगळ्यांकडून, सगळ्या ठाणेकरांकडून जोरदार टाळ्या त्यांना शुभेच्छा देण्यासाठी येऊ द्या. एव्हरेस्ट संकुल, एव्हरेस्ट वर्ल्ड संकुलाच्या वतीनं मुख्यमंत्री साहेबांना सन्मानित करण्यात येत आहे आणि तो सन्मान मुख्यमंत्री साहेबांनी स्वीकारावा ही विनंती. माननीय मुख्यमंत्री साहेबांना वाढदिवसाच्या शुभेच्छा आपण देताना हीच देवाकडे प्रार्थना करूयात की प्रत्येकाच्या भावनांचा विचार करणाऱ्या या मुख्यमंत्र्यांना दीर्घायुष्य लाभो.
हलू नको, हलू नको, उभा राहा.
पण आपण सगळ्यांना संबोधित करण्या अगोदर मुख्यमंत्री साहेबांची इच्छा आहे की आधी नानांचा अर्थात देवराम शेठ भोईर या शिक्षण महर्षींचा सत्कार संपन्न व्हायला हवा, कारण एकोणीसशे बहात्तर साली त्यांनी हे छोटंसं बीज लावलं. विद्या प्रसारक संस्थेच्या माध्यमातून इथं शिक्षणाचं नवं दालन उघडलं. असं म्हणतात विद्या या दोन अक्षरामध्येच त्याचं सार दडलेलं आहे. विद्या जी द्यावी लागते ती विद्या, आणि हे विद्येचं दालन उघडणाऱ्या या भोईर साहेबांच्या या प्रकल्पाला शुभेच्छा देण्यासाठी आणि उद्घाटनासाठी मुख्यमंत्री साहेबांचं इथे येणं झालेलं आहे. आपल्याला संबोधित करतील सन्माननीय मुख्यमंत्री साहेब.
साली हा विडा उचलला आणि आता याचा वटवृक्ष होतोय. आपण सगळ्यांच्या उपस्थितीमध्ये हा सोहळा संपन्न होत असताना प्रत्येकाला आनंद होतोय, कारण या विभागात विद्येचं नवं दालन उघडलं जात आहे, तेही उच्च शिक्षणासाठी. यानंतर आपल्या शिक्षण मंत्र्यांचं स्वागत आणि सत्कार सन्माननीय संजय दादा भोईर. यानंतर मी मुख्यमंत्री साहेबांना विनंती करेन की आपण उपस्थितांना संबोधित करावं.
ए समोर साईडला रे मोबाईल मोबाईल. भाई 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 इथे भाई, समोर समोर भाई, इथे भाई, या बाजूला भाई, भाई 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 या बाजूला. भाई या बाजूला भाई भाई. नाना, ओ नाना, इकडे नाना. हात नको धरू, हात. अरे राजा, मला नको ढकलू ना तू. फोटो फोटो काढ, व्हिडिओ व्हिडिओ नको आहे का आपल्याला?
संस्था आणि संकल्प सेवा मंडळाचं आता शिक्षण महर्षी बोलायला लागेल. शिक्षण महर्षी देवराम भोईर डिग्री कॉलेजचं उद्घाटन आज झालं असं मी जाहीर करतो. K G to P G हे ध्येय त्यांनी उराशी बाळगलं होतं आणि एकोणीसशे बहात्तर साली त्यांनी एक छोटंसं रोपटं लावलं आणि त्याचं आज आपण पाहतो एक वटवृक्षात रूपांतर झालेलं आहे. आज अत्याधुनिक तंत्रज्ञान असलेले स्मार्ट क्लासरूम आहेत, हायटेक सुविधा असलेली कॉम्प्युटर लॅब आहे, संदर्भ ग्रंथांनी संपन्न ठाण्यातलं सर्वात मोठं ग्रंथालय देखील इथं आहे. आमचे शिक्षण मंत्री इकडे आहेत. शिक्षण मंत्री मी घे आता नाशिकला जातोय, पोलिसांचा कार्यक्रम आहे, तुम्ही शुभेच्छा बरोबर व्यवस्थित द्या.
सायन्स लॅब आहे, विद्यार्थ्यांसाठी Sports सेंटर आहे, विद्यार्थ्यांसाठी पुढील भविष्यासाठी कॉलेज प्लेसमेंट आणि करिअर गायडन्स कक्ष देखील आहे. संपूर्ण कॉलेज परिसरामध्ये सी सी टी व्हीच्या देखरेखीत या ठिकाणी नवीन असं क्रीडा सुविधा, स्वच्छ कॅफेटेरिया, स्वयंपाकघर सगळं सगळं आहे. आणि पुढचे अभ्यासक्रम जे आहेत law college, B S C I T, B pharmacy, mass media अभ्यासक्रम, एक चांगलं विजन डोळ्यासमोर ठेवून त्यांनी या ठिकाणी काम केलेलं आहे. खरं म्हणजे आपण जर बहात्तरचा काळ बघितला तर त्यावेळेस अशी मोजकी कॉलेज होती. मला वाटतं सतीश प्रधान साहेबांचं एक ज्ञान साधना कॉलेज नंतर आलं, बेडेकर कॉलेज होतं, आणि त्यानंतर हायवेच्या तिकडे कुठलं कॉलेज नाही आणि इकडे पण काहीच नाही आहे. आणि माजीवड्याला ज्युनियर ज्युनियर परंतु डिग्री कॉलेजची आवश्यकता लक्षात घेऊन त्यावेळेस मी पाह बघत होतो की धर्मवीर आनंद दिघे साहेब आणि शाळा प्रवेश K G to P G प्रवेशासाठी स्वतः दिघे साहेब त्या त्या संस्थेमध्ये जाताना आम्ही पाहिलेत आणि आम्ही त्यांच्यासोबत देखील जायचो. पण त्यावेळेस त्या काळामध्ये एक सुरुवात करणं या शैक्षणिक क्षेत्रामध्ये हे मोठं काम देवराम भोईर यांनी केलं. आणि आज पुढं संजय आहेत, भूषण आहे, त्यांची सगळी टीम आहे, हे सगळं पुढे त्यांची परंपरा पुढे नेत आहेत. आणि या आज जर आपण पाहिलं तर जग बदलतं आहे, सगळं स्पर्धात्मक काळ आहे, कॉम्पिटिशन आहे. अशा कॉम्पिटिशनमध्ये अतिशय चांगल्या दर्जाचं शिक्षण मुलांना मिळणं ही काळाची गरज आहे. आज केसरकर इकडे आहेत, आपल्याला मी सांगितो सांगू इच्छितो, राज्य शासनाने देखील शिक्षण क्षेत्रामध्ये आमूलाग्र बदल प्रस्तावित केलेत आणि आमूलाग्र बदल घडताय. आज मी देखील ठाणे महापालिकेच्या शाळेत शिकलो, अनेक लोक जिल्हा परिषदच्या शाळेमध्ये शिकले, परंतु आज त्या काळची परिस्थिती वेगळी होती. आज चांगल्या टोलेजंग इमारती उभ्या राहत आहेत, परंतु आज आपल्या राज्यातल्या देखील शाळा मॉडेल स्कूल करणं, चांगलं डिजिटल क्लासरूम करणं, या सगळ्या गोष्टी ज्या आहेत, चांगल्या लॅब असल्या पाहिजे, सगळं अतिशय अत्याधुनिक असलं पाहिजे, ही काळाची गरज आहे. आणि म्हणून ही काळाची गरज लक्षात घेऊन या ठिकाणी जसं Maharashtra ला शिक्षणाचा वारसा आहे, स्त्री शिक्षणासाठी वारसा घेतलेल्या सावित्रीबाई ज्योतिबा फुले यांचा Maharashtra आहे. त्यामुळे मी गेल्या आठवड्यामध्ये साताऱ्यातल्या त्या गावी गेलो होतो आणि केसरकर साहेब बघितलं मी, त्या काळात सावित्रीबाई आणि महात्मा ज्योतिराव फुले यांनी जे काम केलं शिक्षणासाठी, त्यावेळची परिस्थिती फार अवघड होती आणि अशा परिस्थितीमध्ये या शैक्षणिक विभागामध्ये काम करणं सोपं नव्हतं. आणि म्हणून आताचा काळ बदलला आहे, सगळ्या सोयीसुविधा उपलब्ध झाल्या, सगळं सोपं झालं आहे, परंतु त्या काळामध्ये ह्या सगळ्या गोष्टी अवघड होत्या. आणि म्हणूनच आज मुंबईच्या लगत असलेलं ठाणे शहर आज ठाणं बदलतं आहे. आताच आम्ही सेंट्रल पार्कचं, ग्रँड सेंट्रल पार्कचं उद्घाटन करून आलो आणि त्या ठिकाणी मोठं वीस एकराचं बाजूलाच मोठं उद्यान आहे. आणि आज आपल्या ठाणे शहरामध्ये चांगले रस्ते होत आहेत, पाणी आहे, दिवाबत्ती आहे, मेट्रो चालू आहे, मेट्रोचं काम सुरू आहे, असे अनेक प्रकल्प आपले सुरू आहेत. हां, बारा एकरचं मैदान खेळायला मुलांना, तेही आपल्याला मुलांना खेळायला पाहिजे, शेवटी खेळायला खेळण्याशिवाय काय चालणार. आणि म्हणून या ठिकाणी जे शेवटी तुम्हाला आज आपण मुलांमध्ये पोटेन्शियल आहे, टॅलेंट आहे, पण त्यांना मैदान पाहिजे ना. आणि म्हणून अशा प्रकारचे ज्या काही सुविधा आहेत, मला संजयनी पत्र दिलेलं आहे, नक्की आपल्याला त्याचा प्रामुख्याने सकारात्मक विचार करावा लागेल आणि मैदानं देखील या ठिकाणी आपल्या मुलांसाठी उपलब्ध करून द्यावी लागतील. आणि म्हणून मी जास्त बोलत नाही, मला कार्यक्रमाला जायचं आहे, परंतु एवढंच सांगतो की अगदी K G to P G आपलं जे काही स्वप्न आहे ते आपण आज आज डिग्री कॉलेजच्या माध्यमातून पूर्णत्वास नेण्याचा प्रयत्न करताय. मुख्यमंत्री म्हणून मी आपल्या सोबत आहे, काही काळजी करू नका. आपल्याला लागणारं सर्व सहकार्य महापालिकेकडून, राज्य सरकारकडून मिळेल. कारण धर्मवीर आनंद दिघे साहेब आणि आपण सगळे एका जे संबंध आपले जे होते ते आपल्या मला माहीत आहे. आणि म्हणूनच मी आपल्याला आजच्या या अतिशय चांगल्या देवराम भोईर डिग्री कॉलेज याच्या उद्घाटन प्रसंगी मनापासून आपल्याला शुभेच्छा देतो. बऱ्याच वेळापासून आपण इकडे थांबलेला आहात, तुम्ही देखील तुम्हाला देखील धन्यवाद देतो. आपल्याला बराच वेळ इथं थांबावं लागलं त्याबद्दल दिलगिरी देखील व्यक्त करतो. पुन्हा एकदा मनापासून शुभेच्छा, धन्यवाद. जय हिंद, जय Maharashtra.